राज्यातील शासकीय, अनुदानित आणि अनुदानित अल्पसंख्याक संस्थानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे प्राचार्य असतात किंवा जे अधिकारी कर्मचारी असतात, वेगवेगळ्या घोटाळे करतात, चुकीचे कामं करतात, शासनाची दिशाभूल करतात. तर अशा विरोधामध्ये जेव्हा तक्रारी प्राप्त होतात तेव्हा त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी व्यवस्थापन मंडळ हे सक्षम प्राधिकरण आहे. माहितीच्या अधिकारमध्ये जेव्हा मी विचारलं तेव्हा गेल्या 5 वर्षामध्ये 2 तक्रारी प्राप्त झाल्या. त्याच्यामध्ये मुंबईतील अंजुमन इस्लाम याच्या Sabu Siddiqui Polytechnic आहेत, त्याचे जे प्राचार्य Dr. A.K. Qureshi, त्यांच्यावरती आरोप होता की त्यांनी आपली बायको आजारी आहे असं दाखवत 2 वर्षाची रजा घेतली, परंतु त्यांनी मालेगावमध्ये एका मनसुरा कॉलेजमध्ये प्राचार्यपद स्वीकारलं. आणि दुसरे जे डॉक्टर कटारिया आहेत हे औरंगाबादमधील कमला तंत्र निकेतनमध्ये प्राचार्य होते. त्यांनी आपली जी शैक्षणिक अर्हता याच्यामध्ये बोगसगिरी केली, त्यांनी शासनाच्या निधीचा दुरुपयोग केला असा त्यांच्यावरती आरोप आहे. दोन्ही बाबतमध्ये सरकारने कारवाई करण्याचे आदेश दिलेत, पण दुर्दैवाने जे मंडळ त्यांचे व्यवस्थापन असतं ते कारवाई करत नाहीत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचे धैर्य वाढलेलं आहे. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की अशा अधिकाऱ्यांवरती ठोस कारवाई करावी आणि मंडळ व्यवस्थापन अगर कारवाई करत नाही तर अशा व्यवस्थापन मंडळाची मान्यता रद्द करण्यात यावी.